सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी सावंत ढोराळे या गाडीचा आजच्या मैदानातील 6 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्योतिर्लिंग प्रसन्न तानाजी शेठ सावंत ढोराळेकरांचा आदत किंग बावऱ्या आणि त्याच्या जोडीला यश एंटरप्राइजेस टेंभोडे पनवेल, शिवा शेठ कारण हेडुसने आणि पिंटू शेठ वांगीकरांचा हिरो. आणि सुंदर अशी गाडी 6व्या क्रमांकासाठी पात्र गेली अधिक ड्रायव्हर वांगीकरांनी.
सुंदर असं आज या ठिकाणी सिद्ध आयोजित केले अमरापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम नंबरचे मानकरी 5 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जयरीदास बाबर पृथ्वीराज बाबर गाडले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 5 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जयदास बाबा पृथ्वीराज बाबर गारडी यांचा घरचा साज पळाला. बलमा आणि हरण्याची गाडी त्याच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 4 नंबरचे एक मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी DI enterprises वांगी या गाडीचा आजच्या मैदानातील 4 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आरई पंकज गाडगे शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला DI enterprises वांगी, मिलिंद दादा साळुंके वांगी आणि अख्तर पैलवान कडेपूरकरांचा महाकाल. आणि सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केले बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले. 3 नंबर पटकावला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी खंडोबा बसला राजूर गुजरे लेंगरे या गाडीचा आजच्या मैदानात 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला आजच्या मैदानात. इथं देखील संदीप गुजरे, स्वप्नील गुजरे यांचा घरचा साज पळाला. कॉकटेल आणि पैलवान आणि गाडीचा ड्रायव्हर होता दादावर लेंगरेकर. त्याच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध अमरापूरकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. 2 गाड्यात या ठिकाणी लढत झाले. त्या लढतीमध्ये 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडके, लक्ष्मण पाटील आणि कैलासजी मदन पलवार रेठरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानातील 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडके, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला कैलासवासी मदन पैलवान रेठेकरांचा आदत किंग राजा. आजच्या या मैदानातील ते 2 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी 2 नंबरसाठी पात्र केले सनी ड्रायव्हर उरळीकरांनी.
भव्य आणि दिव्य आज या ठिकाणी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं अमरापूरकरांचे एक शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 1 नंबरचा मानकरी ठरला. 1 नंबरची मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी MJ jewellers Mysore Babushet Mane Gharneke या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमित शेठ बादळे, सुमित शेठ बादळे वाघोली पुणे आणि उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा आदत किंग एक्का आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरनिकी, बाळासाहेब माने घरनिकी यांचा राजा आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. त्या आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांच्या, चालकांचं, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ अमरापूर आयोजक संयोजक याच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.